फर्टिगेशन आणि रोग कीड व्यवस्थापनचे टीम Pestosys LLP रानरट ग्रीन बेट त्याचे विजेते आलेले आहेत. सर्व विजेत्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करूया. हे पुरस्कार ज्यांच्या शुभ हस्ते दिले गेले त्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार.
विशेषतः आज आम्ही जेव्हा विधानसभेमध्ये चर्चा करतो त्यावेळी शेतकऱ्यांचं सातत्याने किंवा प्रतिनिधींचं म्हणणं असतं की शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जनावरांपासून आम्हाला वाचवा, आम्ही शेती आमची उत्तम असते, गवे रेडे काय काय येऊन आमच्या शेतीला नष्ट करतात. अतिशय चांगला प्रयोग हा त्या ठिकाणी केलेला आहे. अशा प्रकारची पावडर ही त्या ठिकाणी वाघाच्या मूत्रापासून तयार केलेली आहे की ज्याच्या वासामुळे ते सगळे जे प्राणी आहेत त्यांना या भागात वाघच फिरतोय असं वाटतं आणि ते त्या ठिकाणी येत नाहीत आणि आपला क्रॉप वाचवू शकतात. तशाच प्रकारचं उंदरांपासून संरक्षण, सापापासून संरक्षण, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी तयार झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
साहेब नमस्कार. शेताला उपद्रव करून नुकसान करणारे डुकरं, माकडं, नीलगाई, गाई यांना हटवण्यासाठी आणि शेतकऱ्याच्या शेताला बाधा आणणाऱ्यासाठी रिपेलंट आहे. हा टायगर युरिनचा आर्टिफिशियल तयार केलेला स्प्रे आहे. याच्या वासाने, चवीने त्याला भय निर्माण होतं. तर तो तिकडून.